नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्वावर आधारित सर्वच्या सर्व प्रश्न पाहणार आहोत. यामधील प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येणार. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. सरळ सेवेची एक्झाम असो किंवा MPSC मार्फत घेतले जाणारे एक्झाम असतील, त्यामध्ये सुद्धा हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर रेल्वे एक्झामसाठी 25 मार्काचं विज्ञान आहे, त्यासाठी सुद्धा हे अतिशय महत्त्वाचं आहे. याची PDF जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला Join व्हायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर याची PDF मी दिलेली आहे. आता हा व्हिडिओ पाहताना जे प्रश्न मी सांगणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही अगदी 4 ते 5 सेकंदामध्ये तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे तुमचा सरावसुद्धा होणार आहे. पहा, प्रश्न क्रमांक 1 आहे, जीवनसत्व ए चा मुख्य उपयोग कशासाठी होतो? जीवनसत्व ए चा मुख्य उपयोग कशासाठी होत असतो? याचं उत्तर आहे त्वचा व डोळे यासाठी जीवनसत्व ए मुख्यतः उपयोगी ठरते. पुढचा प्रश्न आहे, टोमॅटो, अंडी व यकृत हे कोणत्या जीवनसत्वाचे स्रोत आहेत? टोमॅटो, अंडी, यकृत हे कोणत्या जीवनसत्वाचे स्रोत आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑप्शन सी, ए जीवनसत्वाचे मुख्य स्रोत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, थायमिन B1 कमी पडल्यास कोणता आजार होतो? थायमिन म्हणजे त्याला व्हिटॅमिन B1 असं म्हटलं जातं. ते कमी पडल्यानंतर बेरीबेरी या नावाचा आजार होतो. थायमिन किंवा व्हिटॅमिन बी असं जर तुम्हाला आलं, या बी या अक्षरावरून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बेरीबेरी हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चेतासंस्थेच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला उत्तर माहीत असेल तर कमेंट करा. याचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे. याचं उत्तर आहे B1. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रायबोफ्लेविन म्हणजेच B2 चा अभाव झाल्यास कोणती समस्या उद्भवते? रायबोफ्लेविन म्हणजेच व्हिटॅमिन B2 चा अभाव झाल्यास कोणती समस्या उद्भवते? उत्तर आहे त्वचा रोग. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, धान्य आणि यीस्ट यामध्ये कोणते जीवनसत्व असते? धान्य आणि यीस्ट यामध्ये कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे B2 जीवनसत्व. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. B2 जीवनसत्वाचं रासायनिक नाव काय आहे असं जर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न आला तर तुम्ही रायबोफ्लेविन हे उत्तर लिहायचं आहे. एकाच प्रश्नावरून आपले 2 ते 3 प्रश्न तयार होतात. याच्या शॉर्ट नोट्सवर तुम्ही काढून घेऊ शकता. शॉर्ट नोट्समध्ये तुम्हाला 4 लाखांनी करायचे आहे. त्यामध्ये व्हिटॅमिनचं नाव, त्याचं सायंटिफिक नेम आहे, त्यानंतर ते कोणत्या अन्नामध्ये असते किंवा कशामधून ते मिळतं, त्याचा सोर्स आपण म्हणतो तो सोर्स आणि त्याच्या अभावामुळे होणारे आजार हे सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 7 आहे, नायसिन म्हणजेच B3 व्हिटॅमिनचा संबंध कोणाशी आहे? B3 vitamin म्हणजेच नायसिनचा संबंध हा त्वचा आणि केसाशी आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पिराडॉक्सिन म्हणजेच B6 vitamin कोणत्या आरोग्यासाठी उपयोगी आहे? कशाच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे? उत्तर आहे रक्तासंबंधी. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, फॉलिक ॲसिडच्या अभावामुळे कोणता आजार होतो? फॉलिक ॲसिडच्या अभावामुळे ॲनिमिया हा आजार होतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. ॲनिमिया त्याला आपण जनरल लँग्वेजमध्ये रक्त कमी असणं असं म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, हिरड्या सुजणे व रक्त येणे हे कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होते? हिरड्या सुजणे आणि रक्त येणे हे कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होते? उत्तर माहीत असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करा. व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करायचं आहे. लाईक करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी द्यायची गरज नाही. एवढं क्वालिटी कंटेंट मी तुम्हाला फ्रीमध्ये देतोय, त्यासाठी तुम्ही फक्त माझ्यासाठी व्हिडिओला लाईक करा. याचं उत्तर आहे व्हिटॅमिन सी. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत्री आणि मोसंबीमध्ये कोण जीवनसत्व भरपूर असते? संत्रे आणि मोसंबीमध्ये कोणते जीवनसत्व भरपूर असते? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. वारंवार आपल्याला स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये सुद्धा हे प्रश्न आहेत, हे टॉपिक आहेत. याचं उत्तर आहे सी, व्हिटॅमिन सी याचं उत्तर आहे. लिंबूवर्गीय जी फळे असतात त्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये असतं, ते जे की केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॅल्सिफेरॉल म्हणजे कोणते जीवनसत्व? कॅल्सिफेरॉल आता या नावामध्येच आहे कॅल्सिफेरॉल. कॅल्सी म्हणजे कॅल्शियम, यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं आहे कॅल्शियम कशासाठी आवश्यक असतं? हाडांसाठी. आणि हाडांसाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाचं असतं तर व्हिटॅमिन डी. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जीवनसत्व डीचा मुख्य स्रोत कोणता? जीवनसत्व डीचा मुख्य स्रोत हा सूर्यप्रकाश आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अस्थिमृदुता कोणत्या जीवनसत्वाअभावी होते? आता हाडांसाठी कोणतं जीवनसत्व आवश्यक आहे? जीवनसत्व ड. त्यामुळे अस्थिमृदुता म्हणजे बोन्स जे आहेत ते मृदू होतात, ठिसूळ होतात. ते कशाच्या कमतरतेमुळे होतात तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतात. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, व्हिटॅमिन डी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, टोकोफेरॉल म्हणजे कोणते जीवनसत्व? टोकोफेरॉल म्हणजे कोणते जीवनसत्व? याचं उत्तर आहे व्हिटॅमिन ई म्हणजेच टोकोफेरॉल. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, प्रजनन क्षमतेसाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? प्रश्न क्रमांक 16 आहे, प्रजनन क्षमतेसाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? उत्तर आहे व्हिटॅमिन ई. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पहा, व्हिटॅमिन ईची जर कमतरता असेल तर प्रजनन क्षमतेमध्ये प्रॉब्लेम येतो आणि महिलांमध्ये वांझपणा जो आहे तो याच्या कमतरतेमुळे होतो, व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे होतो. पुढील प्रश्न आहे, रक्त गोठण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? रक्त गोठण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? याचं उत्तर आहे व्हिटॅमिन के. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, हिरव्या पालेभाज्यामध्ये कोणते जीवनसत्व आढळते? हिरव्या पालेभाज्यामध्ये कोणते जीवनसत्व आढळते? उत्तर आहे व्हिटॅमिन के. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, जीवनसत्व केचा अभाव झाल्यास काय होते? जीवनसत्व केचा अभाव झाल्यामुळे रक्तस्राव थांबत नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वंध्यत्व कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होऊ शकते? याचं उत्तर आहे व्हिटॅमिन ई, पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, हे 20 क्वेश्चन्स आपण जीवनसत्वावर आधारित पाहिलेले आहे. आता तुम्हाला व्हॉट्सअपवर जी PDF मिळणार आहे किंवा टेलिग्राम चॅनलवर Join करा, टेलिग्रामवर सुद्धा मी याची PDF दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर तालिका सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला उत्तरे प्रत्येक प्रश्नाची असे तक्ता मिळणार आहे. आणि जेवढेही आपण व्हिडिओज अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवर ते तुम्ही लाईव्ह देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही त्याची PDF तुम्हाला हवी असेल तर तुम्ही PDFसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरून डाउनलोड करून तुमचे शॉर्ट नोट्स काढू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सरळ सेवा, त्याचबरोबर स्टाफ सिलेक्शनची तयारी जी विद्यार्थी करत आहेत, त्याचबरोबर रेल्वे एक्झामची जी तयारी विद्यार्थी करत आहेत त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे.